कोल्हापूरच्या चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार असल्याची माहिती शशिकांत शिंदेंनी दिली आहे आणि यावरून चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी टीका केली आहे. शाश्वत विकासाची धास्ती घेऊन दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याची टीका त्यांनी केली आहे. कुणी कोणासोबत आघाडी केली याची चिंता नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. तर चंदगड कोल्हापूर जिल्ह्यात भाजप महायुतीचा झेंडा फडकणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची सुरुवात झालेली आहे आणि सध्या चर्चा आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड विधानसभा मतदारसंघाची, कारण या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले आहेत आणि वेगवेगळी चर्चा सगळी सुरू झाली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत शिवाजी पाटील, आपण त्यांच्याशी बोलूयात. तुमची पहिली प्रतिक्रिया, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत, कारण यापूर्वी राजकीय चर्चा होती की अजित पवार sharad pawar आतून एकत्र आहेत आणि पहिली जी आघाडी झाली आहे ती चंदगडमध्ये झाली.
नाही, अजित पवार sharad pawar एकत्र आहेत ते मला एवढं काय सांगू शकणार नाही मी. खरं एक आनंद होतोय की चंदगड विधानसभेमध्ये अपक्ष निवडून आल्यानंतर लोकांनी आजपर्यंत राजकारणाचा एक भाग म्हणून राजकारण करत होते. खरं मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, सी एम साहेबांच्या माध्यमातून आज मी शाश्वत विकास हा घेऊन मी चाललो आहे. मग काम करत असले कुठला गट कुठला पक्ष म्हणून असं मी नाही करत किंवा पक्ष राजकारण नाही करत, फक्त एक शाश्वत विकास सी एम साहेबांच्या, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि त्या सरकार सगळेच मंत्रीगण आम्हाला पाठिंबा देतात. आणि त्याची जास्ती करून काल माजी आमदार राजेश पाटील साहेब, गोपाळराव पाटील साहेब पंचवीस वर्ष कधी नव्हतं ते एकत्र आले आणि आजच कालच मला आनंद झाला की कमीत कमी चंदगड विधानसभेच्या लोकांची धास्ती घेऊन दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. याच्यापेक्षा आनंद अजून काय होऊ शकतो? कमीत कमी दोन कुटुंब तर एकत्र आली, हे सत्य आहे. कारण नंदा ते मला बोलल्या की भविष्यात आम्ही एकत्र येणार आहे, सर्व दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहे, त्याची ती नांदी झाली आणि कन्फर्म झालं, याच्यामध्ये कुठला डाऊट नाही आहे. खरं ठीक आहे ना, आम्ही खुश आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकास खवळेसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.